भाजप टीम इंडियाच्या एका स्टार खेळाडूला परराज्यात लोकसभा निवडणुकीसाठी उतरवणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. हा खेळाडू ज्याने आत्ताच पार पडलेल्या वर्ल्ड कप स्पर्धेमध्ये राडा घातला होता. टीम इंडियाला आपल्या कामगिरीच्या जोरावर सामने जिंकून दिले होते. हा खेळाडू दुसरा तिसरा कोणी नसून तो मोहम्मद शमी आहे. मोहम्मद शमी टीम इंडियाच्या प्रमुख गोलंदाजांपैकी एक आहे. वर्ल्ड कपमध्ये शमी याने काय केलं होतं याची वेगळी माहिती द्यायला नको. मोहम्मद शमी हा मूळ उत्तर प्रदेशमधील असून त्याचा जन्मही तिथेच झाला होता. मात्र शमी याने रणजी क्रिकेट हे बंगालकडून खेळलं. रणजी ट्रॉफीमध्ये बंगालकडून खेळताना मोहम्मद शमीला वेगवान गोलंदाज म्हणून राष्ट्रीय ख्याती मिळाली आणि तो अजूनही बंगालसाठी देशांतर्गत क्रिकेट खेळत असतो. पश्चिम बंगालमधून शमी याला भाजप तिकीट देण्याच्या तयारीत असल्याची एकंदरीत चर्चा सुरू आहे. दरम्यान भाजप मोहम्मद शमीला बसिरहाट लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. या मतदारसंघामध्ये महिलांवर मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज आहे. शमीसोबत भाजपच्या वरिष्ठांनी याबाबत चर्चा केली होती आणि ही चर्चा सकारात्मक ठरल्याची माहिती देखील समोर आली आहे. यावर मोहम्मद शमी या निर्णयाकडे तो निर्णय काय घेणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.